आपण पाहत आहात नक्षत्र NEWS
आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी नांदेड ते बुद्धगया एक टीम महाबोधी महाविहार मुक्तीसाठी, मुक्ती आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही नांदेड येथून जात आहोत.
शहापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. प्रमुख उपस्थिती अनिल बहुजन आघाडी, हिंगोली.
सन्माननीय श्याम निलंगेकर सर, जयकुमार डोईबळे सर, प्राध्यापक देवीदास इंगळे सर, तसेच सर्व सवंगडी आम्ही सगळे मिळून आज बिहारचा 1949चा कायदा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. हे त्यांनी जे गैर बौद्धांनी मिळवलेला जो ताबा आहे तो असंवैधानिक आहे. संविधानाच्या माध्यमातून ज्या धर्माचा उदो उदो केला जातो त्या धर्म म्हणजे त्यांनी त्या धर्माचं पालन केलं पाहिजे. बौद्ध धर्माला हे बौद्ध विहार मिळावं यासाठी हा मोठा संघर्ष नांदेडहून मोठ्या जोमानं महाराष्ट्रातून एक टीम जात आहे आणि आम्ही तिथे 30-31 मार्चला सत्याग्रह करू आणि मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देऊन वापस येऊ.
झालाच पाहिजे. 1949चा कायदा रद्द झालाच पाहिजे. 1949चा कायदा रद्द झालाच पाहिजे.